हरिपूरसह समस्त पंचक्रोशीतील श्रद्धास्थान असणाऱ्या संगमेश्वर मंदिरात महाशिवरात्र निमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली होती. महाशिवरात्रीनिमित्त शिवभक्तांचा जणू मेळाच हरिपूर येथे भरतो. संगमेश्वर येथे कृष्णा आणि वारणा संगमावर पुरातन असे मंदिर असून श्रावण सोमवारसह महाशिवरात्री दिवशी यात्रा भरते. पहाटेपासून अभिषेक, पूजा आणि महाआरती असे कार्यक्रम सुरू होते. दुपारी बांधण्यात येणारी पूजा भक्तांच्या करिता विशेष आकर्षण असते. त्याचबरोबर फळांचा आरास सुद्धा करण्यात आली आहे. पंचक्रोशीसह कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यातून शिवभक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात, अशी माहिती मंदिर पुजारी संजय गुरव यांनी दिली आहे.
नमस्कार, मी संजय गुरव, संगमेश्वर मंदिरातील पुजारी, हरिपूर येथील संगमेश्वर मंदिरातील पुजारी. आज महाशिवरात्रीनिमित्त आज मंदिरात सकाळपासून विविध प्रकारच्या पूजा, अभिषेक, रुद्राभिषेक चालू होते. सकाळच्या 4 वाजता अभिषेक, त्याच्यानंतर 10 वाजता रुद्राभिषेक आणि आज आता दुपारच्या माध्यान्ह पूजेला रुद्राक्षे मडवलेले शिवलिंग आणि त्याचबरोबर आपल्या पारंपरिक फळाचा आरास आज केली जाते. आज या महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त वेगवेगळ्या पद्धतीनं उत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर पालखी सोहळा, पालखी सोहळ्यानंतर संध्याकाळी उसाच्या रसाचा अभिषेक आणि आज संध्याकाळचा पर्वकाळ म्हणजे साधारणतः 12:15 ते 1:15 या काळात असं म्हणतात की वर्षभर जरी तुम्ही नाही केला तर या पर्वकाळात केलेली पूजा तुम्हाला वर्षभर त्याचं पुण्य मिळून जातं आणि ते पुण्य आज 12:15 ते 1:15 या वेळेत करता येते. त्याच वेळेला इथं आपले एक मोठ्या प्रकारचे उत्सव किंवा जपजाप करायला भाविकांची गर्दी जमलेली असते.